नमस्कार. काही दिवसांपूर्वीच केरळमध्ये पावसाचं आगमन झालंय. आता मुंबईत पाऊस कधी येणार असा विचार मुंबईकरांच्या मनात येत आहे. हवेतील आर्द्रतेमुळे वातावरणात झपाट्याने बदल होत असून त्यामुळे मान्सूनसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. हवामान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार सामान्यतः मान्सून केरळमध्ये एक जून रोजी पोहोचतो, परंतु यावेळी तो तीस मे रोजी दाखल झालाय. केरळमध्ये पोहोचल्यानंतर आता मान्सून कर्नाटक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मार्गे गोव्यातून मुंबईत दाखल होणार आहे. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी दहा दिवस लागतात. वाऱ्याचा वेग जसा बदलेल तसा मान्सूनचा वेगही बदलणार असल्याचं हवामान खात्यानं म्हटलंय. येणाऱ्या दिवसात तापमानात बदल जर वेळेअगोदर पाऊस मुंबईत दाखल झाला तर भीषण गरमीपासून मुंबईकरांना दिलासा मिळेल. गुरुवारी मुंबईचं तापमान पस्तीस अंश डिग्री असल्याची नोंद झाली, तर आर्द्रता ऐंशी ते नव्वद टक्के नोंदवली गेली. आर्द्रतेमुळे येत्या काही दिवसात कमी तापमान राहणार असले तरी उष्णतेची लाट कायम राहणार आहे. हवेतील आर्द्रता हा मान्सूनसाठी अनुकूल वातावरण निर्माण करणारा महत्त्वाचा घटक आहे. I am डीने यापूर्वी एकतीस मे पर्यंत मान्सून केरळमध्ये पोहोचण्याचा अंदाज वर्तवला होता, परंतु चक्रीवादळ रेमलमुळे मान्सून वेगाने पुढे गेलाय आणि केरळ आणि भारताच्या प्रत्येक भागात वेळेपूर्वी पोहोचलाय. यंदाच्या पावसाळ्यात सामान्य पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. मान्सूनचा पॅटर्न बदलत राहतो, मान्सूनचा पॅटर्न कधीच सारखा नसतो, अशी माहिती भारतीय हवामान विभागाचे प्रादेशिक उपसंचालक सुनील कांबळे यांनी दिली आहे.